आणखी एक गवळण या ठिकाणी सादर होत आहे. चेतन प्रभाकर पाटील उत्कृष्ट रीतीने या ठिकाणी गवळण सादर केल्याबद्दल शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे, धन्यवाद. सुट्टी आहे देतो. खूप छान भजन सेवा या ठिकाणी आपल्याला ऐकवायस मिळत आहे. उत्कृष्ट रीतीने आपल्या सर्व श्रोतृवर्गाचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. असाच प्रतिसाद दोन्ही भजन मंडळांची भजनं पूर्ण होईपर्यंत आपण प्रतिसाद द्यावा, नम्रतेची विनंती. ऐकूया आता जागृतीताईच्या आवाजातून गवळण.
हॅलो. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची, मज दृष्टी होईल रे साची, मज दृष्टी होईल रे साची, मग घेईन तुझी मी चर्या, तुझी मी चर्या, तुझी मी चर्या.
परिताईला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी घारेदादांचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं आगमन झालेलं आहे. मिणमिणे परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
वृषालीताई भागीत आपण या ठिकाणी या भजन मंचावरती येण्याची कृपा करावी.
हॅलो. कैसे वेड लाविले कान्हा, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. माझा दृष्टी होईल रे साची, माझा दृष्टी होईल रे साची, मग घेईन तुझी मी चर्या, तुझी मी चर्या, तुझी मी चर्या. कैसे वेड लाविले कान्हा, कान्हा कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. माझा दृष्टी होईल रे साची, माझा दृष्टी होईल रे साची, मग घेईन तुझी मी चर्या, तुझी मी चर्या, तुझी मी चर्या. कैसे वेड लाविले कान्हा, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया. माझा वंश हे मोठ्याचा, तू तवयाती हिना गवळाचा. ऐक्य झालिया नावा रूपाचा, ऐक्य झालिया नावा रूपाचा. धावत पुसला पुसलिया पुसलिया. कैसे वेड लाविले कान्हा, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया. तुझी
संगत नाही कामाची,
मी सुंदर कोवळ्या मनाची, तुझी
संगत नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची.
मज दृष्टी होईल रे साची, मज दृष्टी होईल रे साची, मग घेईन तुझी मी चर्या, तुझी मी चर्या, तुझी मी चर्या. कैसे वेड
वेड लाविले
कान्हा, कैसे वेड लाविले कान्हा
गोवळिया,
कैसे वेड
लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा
गोवळिया. तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा, चोरी करोनी भरतील पोटा, वज्रनारी सुंदरा सावता, वज्रनारी सुंदरा सावता, अडविसी अवगुणिया अवगुणिया अवगुणिया. कैसे वेड लाविले कान्हा, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया. तुझी संग
नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. तुझी संगत नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची.
मज दृष्टी होईल रे साची,
मज दृष्टी होईल रे साची,
मग घेईन तुझी मी चर्या,
तुझी मी चर्या, तुझी मी चर्या.
कैसे वेड लाविले कान्हा, कैसे
कान्हा, वेड लाविले
कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया। सर्व सुखाची कृष्ण संगती, वेणुनादे गाई गोपवेदीती। एका जनार्दनी हरी रूपा रमती, त्या वज्रनारी सुंदरिया सुंदरिया सुंदरिया। कैसे वेड लाविले कान्हा, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया। तुझी संगत नाही कामाची, मी सुंदर गोवळ्या मनाची। तुझी संगत नाही कामाची, मी सुंदर गोवळ्या मनाची। मज दृष्टी होईल रे साची, मज दृष्टी होईल रे साची, मग घेईन तुझी मी चर्या, तुझी मी चर्या, तुझी मी चर्या। कैसे वेड लाविले कान्हा, कान्हा कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया, कान्हा गोवळी कान्हा गोवळिया।
खूप छान. या ठिकाणी दुसरी गवळण कसे वेड लाविले मला कान्हा गोवळिया. खूप छान. या ठिकाणी दुसरी गवळण जागृताईच्या मधुर आवाजातून आणि या वादक मंडळीच्या वादनातून उत्कृष्ट रीतीने सादर केलेले आहे. या ठिकाणी कुमारी परिताई मिणमिणे हिच्या पाचव्या वर्षीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आपल्या कर्जत तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते.